धामणगाव रेल्वे तालुक्यातील अनेक घरकुल गरजू लाभार्थ्यांवर झालेल्या अन्यायाचा जाब विचारण्यासाठी 28 मार्च 2022 रोजी गटविकास अधिकारी कार्यालय, पंचायत समिती धामणगाव रेल्वे येथे नागरिकांना हजर राहण्यासाठी आवाहन केले होते. त्यामुळे तालुक्यातील अंजनसंगी, जुना धामणगाव, वाघोली, जळगाव, आर्वी, गंगाजळी, अंजनवंती, ढाकुलगाव अशा अनेक गावातील महिला वर्गासह पुरुष मंडळींचा ठिय्या आंदोलनामध्ये समावेश होता. गटविकास कार्यालयात सुरू असलेल्या ठिय्या आंदोलनात नागरिकांचा सहभाग मोठ्या प्रमाणात असल्यामुळे गटविकास अधिकारी यांनी पोलिसांना पाचारण केले. तेव्हा तात्काळ दत्तापूर पोलीस स्टेशन येथील पोलीस कर्मचारी ठिय्या आंदोलनस्थळी पोहोचले. त्यामुळे संपूर्ण नागरिक तसेच स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते ॲडव्होकेट चेतन परडखे आणि कपिल पडघान यांच्याशी गटविकास अधिकारी माया वानखडे यांनी चर्चा करून सर्व गरजू व्यक्तींची नावे लिहून त्यांना ड यादीमध्ये घरकुलाचा लाभ मिळण्यासाठी वरिष्ठ अधिकाऱ्यांशी संपर्क साधून यावर तोडगा काढणार असे आश्वासन दिले. त्यावेळी तब्बल 5 तासांनी सर्व नागरिकांनी आंदोलन मागे घेतले. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते ॲडव्होकेट चेतन परडखे यांच्या नेतृत्वात दिनेश वाघमारे, महेश कुरसांगे, राहुल बोबडे, अतुल भुजाडणे, विशाल घाडगे, प्रदीप काळे, शुभम ठाकरे, समस्त महिला वर्ग आणि पुरुष मंडळी उपस्थित होते. Bodhisattva Kale, Vidarbha news, Dhamangaon railway.